तुम्हाला सर्व तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसतील, कसं दर्शन झालं, काय झालं, काय नाही, सगळं तुम्हाला सांगतो. जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत?
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत?
मजेत ना?
मजेत ना?
मजेत असायलाच पाहिजे.
मजेत असायलाच पाहिजे.
स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर थंबनेलवरनं आयडिया आली असेल कुठे चाललोय. आम्ही चाललोय लालबाग दर्शनला. आमचा प्लॅन झालेला म्हणजे कॅन्सल झालेला ऑलमोस्ट. आम्ही काल जाणार होतो पण काल नाही गेलो, आज प्लॅन झालेला आहे. आणि
प्रणवने अचानक भयानक फोन केला सकाळी आणि बोलला आपण जाऊया म्हणून सगळेजण.
फोन केला,
त्याचे भरपूर फ्रेंड पण आहेत, तर बघू ज्यांना कोणाला इंटरेस्टेड आहेत ते ब्लॉग मध्ये येतील, ज्यांना ऑकवर्ड फील होते,
हा बघू कोण कोण लाजतंय ब्लॉगमध्ये आपल्या, बघू. आणि
ज्यांना ऑकवर्ड फील होते त्यांना नाही घेऊ शकत आपण ब्लॉग मध्ये.
ते तर आहेच. आणि बघू मजा येणार आहे, भरपूर फ्रेंड्स आहेत. बघू आता कोण कोण भेटतंय आपल्याला. प्रणव आहे, तस्मया पण आहे आणि बघू कृष्णा पण येतोय आपल्यासोबत पहिल्यांदा. कधी आला नाही माझ्यासोबत, म्हणजे असं दर्शनाला वगैरे कुठे लहान आम्ही गेलेलो सोबत. तर चला आता कृष्णा पण आलाय, कृष्णा बाहेर थांबलाय, तर आपण आता निघूया फटाफट. आणि किती वाजले? 11 वाजले. तर चला निघूया आणि लालबागचं दर्शन तुम्हाला पण करवतो, तुम्ही पण बघा कसं गणपती.
गर्दी असेल तर नाही जायचं लालबागला, असं सगळ्यांनी ठरवले. जर गर्दी नसेल
बघूया कसं काय होतंय, सगळं दर्शन बघूया कसं होतंय. मोस्टली आपल्याला 3-4 गणपती तर करायचेच आहेत. तेजू काय आपला राजा तेजू काय, गणेश गल्ली आणि चिंतामणी. आणि बघूया लालबागचा राजाचं दर्शन होतंय की नाही. असंच कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. तर चला आपण निघूया फटाफट, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
चलो.
चलो बाय बाय.
चला आता आपण जाऊया दर्शनाला. आपण आलोय, आता उतरलोय. तुम्ही गर्दी बघितली असेल, भरपूर गर्दी आहे. तर आता चला जाऊया आपण. एक फ्रेंड थांबलाय तिकडे, जाऊया आणि बघूया कुठलं दर्शन करायचं आणि कुठलं ठरवलं नाही अजून, फायनल नाही झालं.
अजून फायनल नाही झालंय कुठले करायचंय.
बघू पहिले कुठलं करायचं. गर्दी तर आहे.
नशीब.
हे बघा, लालबाग नगरी म्हणजे लालबाग नगरी आहे. तुम्ही 12 वाजता या गणपती टायमाला की 4 वाजता या, एकदम सज्ज असते. चला जाऊया आपण आतमध्ये. गर्दी आहे इथे, तर गर्दी दिसत नाही, मागे तुम्ही बघा. हॅलो, जाऊया चला पुढे, आपल्या सोबत आहेत सगळे. चलो जाऊया. ब्लॉग मध्ये येणार युट्यूबला. युट्यूब पे आहे का? युट्यूब पे. चलो जाऊया. नाही पाय दुखतात का?
नाही, अजून तर नाही, सुरुवात झाली आहे. पाय नाही दुखत आहेत, बघूया आता.
चला जाऊया आपण.
ब्लॉग एंड करताना सांगेल पाय दुखतात की नाही आणि उद्या कामाला जाणार आहे की नाही. आता तरी ठरवलं की जाणार आहे म्हणून, आता बघूया निघाल्यावर समजेल की उद्या कामाला जायचं नाही जायचं, हाफ डे घ्यायचा, कसं करायचं.
हा मेन तर ते समजेल आपल्याला. नाही जायचं, बघूया. चलो जाऊया. हे बघा इकडे ना पूर्ण अक्कलकोटचं पूर्ण डेकोरेशन आहे इथे. हा गणपती पण बघूया आपण आल्यावर, पण सगळ्यात पहिले आपण राजन तिकडे जातो. चलो चला पुढे जायचं ना, जाऊया तिथं.
चला. फ्लाईट घेऊ ना आपण, बस काय भाई. चला आपण जाऊया चिंतामणीला, चिंचपोकळीचं दर्शन घेऊया.
सगळ्यात पहिला दर्शन
चिंचपोकळीचं दर्शन घेऊया सगळ्यात पहिले. चलो. अरे इतना कैसी आग है कमल के अंदर वाट. हा प्रणवचा फ्रेंड. चलो जाऊया. गर्दी तर आहे, आहे गर्दी आहे. चलो जाऊया आतमध्ये जाऊन बघूया कसं काय. भरपूरच गर्दी आहे.
पिक्चर नाही बनवायची आपल्याला, पिक्चर नाही बनवायची, ब्लॉग आहे तू पिक्चर काय
ब्लॉग सारखाच असायला पाहिजे. नाही नाही काढायची, असं जावा. काय नाही काय नाही, चप्पल घालून जा.
भाग के भी जाएगा तो टाइम लगेगा. लाईन है आतमध्ये, आधा घंटा लगे, आधा घंटा. मागे मागे पाठी लावले.
पाठी लावले असेल तिथे. हा वा.
चला जाऊया आपण, झालंय दर्शन राजाचं. गर्दी बघा मागे, भरपूर गर्दी. चला जाऊया, झालंय दर्शन, मुख दर्शनच घेतलंय. जाऊया चला, बघूया आता कुठे जायचं. काय नाही, फ्री ब्लॉग झालाय युट्यूबचा. दादांनी उत्कृष्ट आपल्याला फ्रुटी दिल्यात फ्री मध्ये.
हे अजून हवे का? बाकी राहिलंय कोण?
चलो जाऊया. काय हे ना, मस्त फ्रुटी भेटले सगळ्यांना फ्री मध्ये,
माझी पिऊन झाली.
त्यांना आपण घेतलंय. पण चांगलं आहे, चांगलं काम करतायत ते, सगळ्यांना फ्रुटी देत आहेत, एनर्जी सगळ्या रात्रभर फिरायसाठी. चला अजून बघूया आपल्याला, अजून बघूया काय काय भेटतं आपल्याला, कुठे कुठे काय काय. चलो चला जाऊया आपण राजा तेजुकायचं दर्शन घेऊया. चलो जाऊया आतमध्ये. चला. अरे कुठं नाही, नाही, आपण चुकून दुसऱ्या मूर्तीकडे आलो. चला जाऊया. चला जाऊया आपण आतमध्ये आता. राजा तेजुकायाचं दर्शन घेऊया. जास्त लाईन नाहीये, बघूया ना. इथून नंतर डायरेक्ट मुंबईचा राजा गणेश गणेश. सुंदर मूर्ती यावर्षी. चला तिकडे पण जाऊया. गर्दी बघा. चला जाऊया आपण आतमध्ये. मस्त मूर्ती, सुंदर बघा तुम्ही.
खूप सुंदर मूर्ती होती, खूप छान वाटली.
मस्त मूर्ती होती. चला जाऊया. हे बघा, हे थांबलेत बाहेर येऊन, आपण जाऊया. चला. कशी आहे मूर्ती, कशी आहे प्रणव? मूर्ती आवडली की नाही तुला?
एकदम मस्त.
तस्म्या तुला ग?
अपना लालबाग का एंट्री का इंतजाम हो गया.
हा चला, आपला कॉल लावतोय. चला बघूया होतोय की नाही लालबागच्या राजाचे दर्शन. असंच बघत राहा, तुम्हाला भेटेल लालबागच्या राजाचे दर्शन. चला जाऊया आपण आता मुंबईचा राजा. चलो.
चला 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 पुढे.
जाम गर्दी. दरवर्षी मारामारी बघितली की नाही?
मारामारी बघितली ना?
अरे दर्शनासाठी येतात चांगले यार, कशाला मारामारी करता. चला जाऊया.
धक्काबुक्की झाली की मारामारी चालूच होते.
मग काय, चलो जाऊया आपण पुढे, बघूया कोण ओळखीचं भेटलंय. चलो आपण चाललोय राजाच्या दर्शनाला मागच्या साईडून ओळखीने. तर जाता जाता बघा इथं सुंदर मूर्ती आहे.
सुंदर आहे ना?
मागच्या वेळेस पण इथे आपण फोटो काढला होता, तुम्हाला तर माहिती असेल. हे बघा
ए थांब ना, फोटो.
सुंदर मूर्ती आहे बघा या वर्षीची पण. चलो चलो चला, एंट्री तर भेटली.
फायनली आपल्याला भेटली लालबागची एंट्री.
अंधार आहे, आपण मॅग्नम गेट मधून आतमध्ये घुसलो बिल्डिंग मधून.
अंधार आहे.
चलो जाऊया, भावाने आपली मदत केलेली आहे, तुम्हाला दाखवतो नंतर कोण आहे. चला जाऊया. हे बघा हे दोघं जण आहेत पुढे, थोडा इग्नोर करा, अंधार आहे. चलो जाऊया पटापट, दाखवतो. बोलता येणार नाही, बघत राहा तुम्ही ब्लॉग.
चलो.
झालं दर्शन,
खूप खूप घाणेरडं दर्शन झालंय.
तुम्हाला
मी सांगेल नंतर घरी आल्यावर तुम्हाला सविस्तर.
सविस्तर सांग. चला जाऊया आता, तुम्हाला सर्व सविस्तर सांगतो कसं दर्शन झालं काय. एक सेकंद,
एकदम वर्स्ट वर्स्ट म्हणजे वर्स्ट दर्शन झालंय.
चला एक सेकंद पण थांबू नाही दिलं, सांगतो. चला तुम्हाला गर्दी बघा आली. हा मला सकाळ झाली,
झालंय दर्शन करून, सकाळ झाली, रात्री गेलेलो, सकाळ झाली, 7 वाजले, 7 वाजले ना,
3 वाजता आम्ही लाईनीत उभा होतो. 3चं दर्शन आता झालेलं आहे. किती झालं?
7 वाजले.
7 वाजले. एवढी गर्दी चरण स्पर्शला. तुम्हाला
चरण स्पर्श पण तुम्हाला दाखवेल फुटेज मध्ये, आणि जर घेतला असेल फुटेज पण दाखवेल.
कसं दाखवतो तुम्हाला, तुम्हाला सर्व तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसतील, कसं दर्शन झालं, काय झालं, काय नाही, सगळं तुम्हाला सांगतो.
चरण स्पर्शाचा पण व्हिडिओ जर ह्यानी घेतला असेल ना तो कळला, म्हणजे पायाला टच पण नाही करून दिलं त्यांनी, एवढं डेंजर ते ढकलत होते.
आम्हाला जरा बसू द्या, तो पण तुम्हाला दाखव. तुम्ही माझा व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल. पुढे व्हिडिओ तो बघा, तुम्ही स्वतः रिव्ह्यू द्याल आणि कमेंट करा. बेकार दर्शन, जाऊ द्या, झालंय दर्शन झालंय, चांगलं झालं असं पण बोलू शकतो आपण. जाऊया आता स्टेशनला बसतो, ट्रेन पकडतो, इथून चिंचपोकळीला जातो, तिथून मग डायरेक्ट CST, CST direct घरी कल्याण. चला सविस्तर ट्रेनमध्ये बसल्यावर तुम्हाला सांगतो.
चलो.
चला पाय जाम दुखताय, सकाळ झाली बघा, सगळे दमलेत. चलो हे नाव विसरलो.
सुमुकेश वाडकर, सुमुकेश काकासाहेब वाडकर.
हा, या भावाने आपल्याला चांगलं दर्शन करून दिलंय लालबागच्या राजाचं चरणस्पर्श. धन्यवाद भावा. चला चला निघूया आपण. चला चला.
नाही तर नको जाऊ झोप.
त्याचे झोपलेत बघा.
नको यार.
टाकला ना तर मला दुसऱ्या लोकांना पाहिजे. ये तो बोले उधर पे ट्रेन में भी नहीं सोना तेवढा.
Days later.
मित्रांनो, 2 दिवसानंतर ब्लॉग एंड करतोय, कारण तुम्हाला त्या दिवशी लालबागला काय घडलं, कसं दर्शन झालं ते सगळं तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून दिसलं असेल.
तसं तर तुम्हाला व्लॉगमध्ये दिसलंच असेल काय झालं काय नाही, कशी धक्काबुक्की झाली, भरपूर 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 त्रास झाला. ते गणपतीला गेलो पण त्याच्यामध्ये एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला की
काय सांगायचं आता तुम्हाला. आणि तुम्ही बघा असेल केस वगैरे कापले, कारण की 2 दिवसानंतर मी ब्लॉग एंड करतो, कारण की त्या दिवशी म्हणजे जे काय घडलं, दर्शन कसं झालं, काय झालं, चरणस्पर्शला तुम्ही बघितलं असेल की केवढी गर्दी, केवढी म्हणजे तुम्ही आतमध्ये एकदा गेले ओळखीच्या थ्रू VIPला दर्शन मागच्या साईडून, तर तुम्ही एकदा आतमध्ये गेले की तुम्हाला बाहेर पण निघता येत नाही.
<laughs>
आणि म्हणजे दर्शन घ्यायचंच आहे आणि तुम्ही एवढ्या जवळ असतात लालबागच्या राजाचे, तिथून तुम्हाला 2 तास लागले, आम्हाला 2च्या वर लागले आम्हाला.
आम्ही 2 वाजता, आपण 2 वाजता गेलो ना दर्शनाला. हो, आम्ही 2 वाजता गेलो आणि सकाळी 7 वाजता आमचं दर्शन झालं. असं पण नाही की आम्ही मन्नतच्या लाईनीमधून गेलो किंवा कुठली जी लाईन असते, हा आम्ही तर VIPच्या लाईनीतून आम्ही गेलो, तरी पण आम्हाला एवढा त्रास झाला.
मन्नतची लाईन तर 17 तास लोक कसे थांबतात.
तिकडची लोक अजिबात सहकार्य करत नाही. किती रश होती, एवढी गर्दी, धक्काबुक्की, एक बाईला चक्कर आली तरी सुद्धा तिला बाहेर जाऊन देत नव्हते.
मान्य आहे आपल्याला तिकडे म्हणजे एवढी गर्दी असते, त्यांना पण थोडंफार समजून घ्यायला लागतं. आपल्याला पण असं वाटतं की त्यांनी आपल्याला पण थोडं समजून घ्यायला पाहिजे, एवढी लोक येतात त्यांच्या हिशोबाने ते बरोबर आहे, आमच्या हिशोबाने असं,
पण त्यांची मॅनेजमेंट अजिबात बरोबर नव्हती.
कारण
आम्ही चिंतामणीचं पण दर्शन केलं, पण चिंतामणीच्या दर्शनाला आम्हाला जेवढा त्रास झाला नाही तेवढा लालबागच्या दर्शनाला झाला. चिंतामणीचं दर्शन तर आम्ही पूर्ण लाईनीत उभा राहून केलं, पण लालबागच्या VIP मध्ये जाऊन पण आम्हाला नीट दर्शन भेटलं नाही.
ते गर्दी असतेच, कारण की सगळ्यांच्या ओळखीने तिथे येतात, भरपूर येतात तिथे. पण ठीक आहे, आता ज्या हिशोबाने झालं तर काही बोलू शकत नाही आपण. ठीक आहे, थोडंफार होतं आणि गर्दी भरपूर होती, प्रचंड गर्दी. आणि दरवर्षी
म्हणजे आम्ही एवढ्या वेळ थांबलो, 2 ते 7 वाजेपर्यंत थांबलो, पण 1 मिनिट पण आम्हाला असं देवाकडे बघता आलं नाही.
एक सेकंद
एवढी धक्काबुक्की, धक्काबुक्की म्हणजे विचारायच्या पलीकडे. म्हणजे बघितलं ना तुम्ही किरणला तर कसं केलं, मला तर चरण स्पर्श पण करता नाही आलं.
तुम्ही बघितलं ना व्हिडिओत की कसं असं पटकन निघता येतं एक सेकंदात. तुम्ही उलट त्यापेक्षा मुखदर्शन करा, माझ्या हिशोबाने तुम्ही सगळ्यात बेस्ट मुखदर्शन.
हो,
ठीक आहे, तुम्ही 3 तास लाईनीत थांबता, पण मुखदर्शन घ्या, तुम्हाला लांबून राजाचं दर्शन बघायला भेटतं आणि तुम्ही लांबून पाया पडून तुम्ही निघू शकता. चरणस्पर्शला तुम्हाला 2 सेकंद पण थांबू देत नाही, लगेच काढतात.
थांबत आम्हाला, मला तर खूप स्वतःला, मला पर्सनली खूप वाटलं की खूप वर्स्ट दर्शन होतं. म्हणजे 2 सेकंड पण असं देवाकडे मला बघता आला नाही किंवा काय होत नव्हतं, एवढी घाणेरडी धक्काबुक्की होत होती.
आणि ठीक आहे, आता काय बोलू शकत नाही. बाकी दर्शन तर एकदम व्यवस्थित झालं, तुम्ही बघितलं असाल.
हो,
आपलं एक राहिलं होतं गणेश गल्लीला, आपल्याला जायला नाही मिळालं. ठीक आहे, काय हरकत नाही. सुंदर मूर्ती होती, गणेश गल्लीच्या राजाची. ठीक आहे, जाऊ द्या. तुम्हाला ब्लॉग आवडला का नाही? आवडला तर असेल भरपूर. आणि तुम्ही मारामारी बघितली का नाही ट्रेनमध्ये? दरवर्षी काय ना काय तिकडे असतंच, धक्काबुक्की लागतो, थोडंफार बाचाबाची होते आणि मारामारी करतात. असं करू नका. लालबागला या, शांतपणे या आणि दर्शन घ्या आणि आपापल्या घरी जा व्यवस्थित.
लोक बोलतात की रात्रीचं दर्शन घेतलं की पटापट पटापट होतं, दिवसा होत नाही. पण लोकांचा हा व्यायाम झालाय, लोक उलट दिवसा कमी येतात आणि रात्रीचं जास्त येतात.
कारण की रात्रीची मजा असते मुंबईला फिरण्याची, त्याच्यामुळे लोक जास्त रात्रीचे येतात आणि यंग क्राऊड जास्त रात्रीच येतो, त्याच्यामुळे जास्त गर्दी असते. काय हरकत नाही, तुम्ही सकाळी पण दर्शनाला जाऊ शकता, संध्याकाळी पण जाऊ शकता. जाऊ दे. तुम्हाला ब्लॉग आवडला ना, तर आवडला असेल तर चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
तर असंच
आणि आपला हा व्लॉग थोडासा लेट येतोय.
लेट येतोय, लेट म्हणजे जरा जास्तच लेट येतोय, काय नाही समजून घ्या जरा, कारण की जरा धावपळ चालू आहे, घरी पण आपला कार्यक्रम आहे, त्यांचे पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. त्यात तुम्हाला परीचा बड्डेचा पण दिसेल ब्लॉग, तो पण लवकरच येणार आहे, तो पण एन्जॉय करायचा आहे, खूप मस्ती करणार त्या दिवशी पण आपण, तो पण लवकरच येईल, अजून टाईम आहे त्याला, पण येईल लवकरच. तर चला भेटूया अशाच प्रकारे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या आधीचे ब्लॉग सगळे बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा.